नवरात्रीच्या पवित्र दिवसात स्त्रियांनी काही सामान्य पण महत्त्वाच्या चुका टाळणं अत्यंत आवश्यक असतं, कारण या दिवसात शरीर, मन शुद्ध राहणं आणि सकारात्मक ऊर्जा वाढवणं महत्वाचं मानलं जातं. उपवास किंवा व्रत करताना पोट रिकामं ठेवणं, फार तिखट आंबट पदार्थ खाणं, पाणी कमी पिणं किंवा वेळेवर आहार न घेणं या चुका आरोग्यावर परिणाम करू शकतात. व्रताच्या काळात राग, कटू बोलणं, वाईट बोलणं, दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करणं, घरातील किंवा मंदिरातील स्वच्छतेकडे दुर्लक्ष करणं, देवीची मूर्ती किंवा फोटो समोर फुटवेअर ठेवणं अथवा पूजा वस्तू वाया घालवणं हेही चुकीचं मानलं जातं. या दिवसात स्वच्छता राखणं, शक्यतो उत्साहात व स्वच्छता, हलके कपडे घालणं, जास्त दिखावापणा व अनावश्यक खर्च टाळणं, देवीच्या नामस्म नामस्मरणाऐवजी गप्पा गोष्टीकडे किंवा सोशल मीडियात वेळ घालवणं.